छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या आग्र्याहून सुटका झालेली ती गनिमी काव्याने झालेली आहे, ते लाच देऊन झालेले नाही. राहुल सोलापूरकरचा हा शब्द मनुवादी प्रवृत्तीचा आहे, RSSच्या पटडीतला आहे. ज्यांनी त्याच्या ब्रॉडकास्टने त्याची चॅनलला मुलाखत घेतली, ते बाई माणूस नावाचं चॅनल ते तात्काळ बंद झालं पाहिजे, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केलेली आहे. 19 तारखेच्या अगोदर, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती आहे, जयंतीच्या अगोदर जर राहुल सोलापूरकरला अटक झाली नाही, गुन्हा दाखल झाला नाही, तर आम्ही sambhajibrigade गप्प बसणार नाही. राहुल सोलापूरकरच्या घराला घेराव टाकू, आयुक्तांची खुर्ची खिळखिळी करू, हलवून सोडू, एवढं मात्र नक्की.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते rahulsolapurkar यांनी जे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर babasahebabedkar यांच्याविषयी बेताल वक्तृत्व केलेलं आहे, त्या संदर्भात कोथरूड पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते या विषयाच्या संदर्भात काय मागणी आहे?
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय भीम. बांधवांनो, मागल्या काही दिवसामध्ये rahulsolapurkar या मनुवाद्यानं डॉक्टर babasahebabedkar Chhatrapati Shivaji महाराजांची एक प्रकारे विटंबना केलेली आहे आणि अनेक वेळा या पुणे जिल्ह्यातील बहुजनवादी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व संघटनांनी कोथरूड पोलीस स्टेशनला निवेदनं दिलेली आहेत, मोर्चे काढलेले आहेत, आंदोलनं केलेली आहेत, तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीचं पोलीस प्रशासन जागृत व्हायला तयार नाही, त्या मनुवाद्याला अटक व्हायला तयार नाही. RSSच्या पटडीत वाढलेले हे कार्यकर्ते आहेत, हे संघी मनोप्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत. बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महासाहेब जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ते आमचं आराध्य दैवत आहे आणि या दैवताला छेडण्याचं काम या महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीची पिलावळ करत आहेत. राहुल सोलापूर सारख्या मनुवाद्याचं वारंवार डोक्यातलं मूळव्याध ठणकलं जात आहे, म्हणून त्या मूळव्याधाचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आज महाराष्ट्रातला शिवप्रेमी बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी खवळलेले आहेत. या महाराष्ट्रातला तमाम शिवप्रेम्यांची आज माथी भडकलेली आहेत. म्हणून या अशा गद्दारांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यासाठी आम्ही कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. परंतु बांधवांनो, या ठिकाणी खेदानं सांगावं वाटतं की महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातले पोलीस आयुक्त असे म्हणतात की त्यांच्यावरती गुन्हे दाखल होण्याची आज परिस्थिती नाही, तसं वक्तव्य त्यांनी केलेलं नाही. मला पोलीस आयुक्तांना या व्हिडिओच्या अनुषंगाने विनंती करायची की अजून कशाची वाट पाहत आहात? भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये बाबासाहेब पुरंदरेंनी जेम्स लेमला जे पुरवलं, ते ज्या पद्धतीनं माणसाची मानसिकता दाखवणार होतं किंवा कुठली नाळ कुठं जोडण्याचा प्रयत्न केला जातो, या महाराष्ट्रामध्ये म्हातारी मेल्याचं दुःख नाही परंतु काळ सोकावतोय. हे वारंवार अशा पद्धतीची माणसं हे वक्तव्य करतात आणि ते एकाच समाजाचे का असतात हा सुद्धा प्रश्न आज या माध्यमातून मला विचारायचा आहे. पोलीस आयुक्त साहेब, तुम्हाला कुणाचा दबाव आहे का? पालकमंत्र्यांचा दबाव आहे की गृहमंत्र्यांचा दबाव आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं पाहिजे. कारण बाबासाहेबांचा अपमान हा महाराष्ट्रातला कुठलाही आंबेडकरी जनतेतील किंवा महाराष्ट्रातील बहुजनवादी चळवळीतील कार्यकर्ता खपवून घेणार नाही. आज या महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतंय की दंगली घडवण्याची मानसिकता या मनुवाद्यांची आहे. म्हणून आज जर यांना आपण थांबवलं नाही, रोखलं नाही तर या महाराष्ट्रामध्ये कधीही केव्हाही उद्रेक होऊ शकतो. हा विषय खूप गंभीर आहे, अत्यंत संवेदनशील आहे. म्हणून आज या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय देशमाने साहेब यांना आम्ही विनंती केलेली आहे की ताबडतोब राहुल सोलापूरकर याला अटक झाली पाहिजे, याच्यावरती तात्काळातल्या तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण बांधवांनो, आपण जे म्हणतोय, babasahebabedkar म्हणाले होते की ज्या पद्धतीनं एखाद्यावरती अन्याय होतो आणि अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यापेक्षाही मोठा गुन्हेगार असतो, तशा पद्धतीने हे वक्तव्य केलं जात आहे. आपण सहन करायचं का? आपण का गप्प बसायचं? शिवजयंती येते 19 फेब्रुवारीला, त्या अगोदर जर ताबडतोब पालकमंत्री अजितदादा पवार साहेब या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतोय, ताबडतोब जर गुन्हा दाखल झाला नाही तर राहुल सोलापूरच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय sambhajibrigade आणि या महाराष्ट्रातील बहुजनवादी कार्यकर्ता गप्प बसणार नाही.
आता जे आपलं वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांच्याशी चर्चा झाली, या चर्चेच्या माध्यमातून आपण सरकारला काय इशारा आणि कशा स्वरूपाची पुढची रणनीती असेल या संदर्भात थोडक्यात उत्तर द्या.
आपण जे आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमाने साहेब यांना विचारण्यासाठी आलो होतो की का त्याच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, त्याला अटक का होत नाही, राहुल सोलापूरकरच्या पाठीमागे अशी कुठली शक्ती आहे की जी शक्ती तुम्हाला गुन्हा दाखल करण्यापासून रोखते? पोलीस आयुक्त खालच्या पोलीस स्टेशनला काही निरोप दिलाय का, काही मेसेज दिलाय का, गुन्हा दाखल करू नये असे म्हटलेत का? असं असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. आयुक्तांवरती कुणाचा दबाव आहे, पालकमंत्र्यांचा आहे का गृहमंत्र्यांचा आहे, मुख्यमंत्र्यांचा आहे, ते सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं पाहिजे. देशमाने साहेब असे म्हणाले की चौकशी करून गुन्हा दाखल करू, त्याचा संदर्भ, साक्षी, पुरावे जे काय ते पडताळले जातील आणि तात्काळातल्या तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. पण 19 तारखेच्या अगोदर, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती आहे, जयंतीच्या अगोदर जर राहुल सोलापूरकरला अटक झाली नाही, गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही sambhajibrigade गप्प बसणार नाही. राहुल सोलापूरकरच्या घराला घेराव टाकू, आयुक्तांची खुर्ची खिळखिळी करू, हलवून सोडू, एवढं मात्र नक्की.
कुठल्या स्वरूपाचा, कुठल्या कलमांतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी तुमची मागणी आहे?
हे बघा, राजद्रोहाचा गुन्हा होतो.
जे बाबासाहेबांच्या वरती त्यांनी टीका टिप्पणी केलेली, छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच घेतली असं म्हटलंय. लाच कोण घेत? जो भ्रष्टाचारी तो लाच घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या आग्र्याहून सुटका झालेली ती गनिमी काव्याने झालेली आहे, ते लाच देऊन झालेले नाही. आणि जो हिंदुस्थानचा बादशाह औरंगजेब, त्याला तो लाच घेऊ शकतो का? तो बादशाह आहे ना, तो दिल्लीच्या गादीवर बसलाय, लाल महाला लाल किल्ल्यावरती बसलेला आहे, तो लाच घेतो. राहुल सोलापूरकरचा हा शब्द मनुवादी प्रवृत्तीचा आहे, RSSच्या पटडीतला आहे, सडक्या मेंदूच्या धारेतनं तो आलेला शब्द आहे. म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते चुकीचं वक्तव्य, म्हणून सायबरचा सुद्धा गुन्हा दाखल होतो. ज्यांनी त्याच्या ब्रॉडकास्टने त्याची चॅनलला मुलाखत घेतली, ते बाई माणूस नावाचं चॅनल ते तात्काळ बंद झालं पाहिजे, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केलेली आहे.